जय शिवराय रुपेश ठाकूर. झालं का? एक मिनिट, मागचा कॅमेरा पुसते जरा. ए धर, पकड हात. दादा कुठे आहे? जायचं?
जाय. खाली मज्जा येते चालायला.
हा.
खाली मज्जा, तिथं दगड आहेत सगळे.
चल मग.
उडते सायकल हवा करणार.
हे आहेत ना इथं, खड्डे खड्डे आहेत ना म्हणून. हाय ताई, हाय महेश दादा.
खड्डे नाही आहेत ना.
स्वागत आहे लाईव्ह मध्ये आपल्या. आले होते संभवचे सायकलची हवा भराय बघा. तिकडे यायला लागतं हवा भरायला पण. प्रियंका, अरे वा, मस्त. हो का? आज लवकर लाईव्ह का? 9 वाजता नाही का ताई? 9 वाजता आहे ना, आपल्या दुसऱ्या चॅनलवर आहे, मोठ्या चॅनलवर 9 वाजता लाईव्ह आहे. आज कुठे फिरायला? पिल्लू कुठे आहे? पिल्लू ही काय इथे आहे? पिल्लू आहे आणि संभव तिकडे चाललंय पुढं, सायकल चालवतोय. संभव तिथं आहे पुढे सायकल घेऊन उभा आहे संभव. हा, इथे थांबलाय संभव.
संभव इथे थांबलाय. थांब, गाडी जाऊ दे, जाऊ दे गाडी, थांब. थांबा, गाडी बघ मगच रस्ता क्रॉस कर. थांब, तिकडून पण यायला लागली.
ट्रक येते तिकडून. चल चल चल
काढली कोणी सायकल.
चल.
सायकलची हवा काढली होती ग कोणीतरी दोन्ही टायर मधली. मग आता हवा भरून आली, आता तो गेला. हा, आता दोन्ही टायर मध्ये हवा भरून आली. थोडा वेळ घेतली होती बाहेर आली म्हणून लाईव्ह, पण आता मी बंद करते.